नमस्कार मंडळी, तर सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचं नवीन मार्केट चालू झालेलं आहे.
ब्राह्मणगावचे सरपंच माननीय किरण आगरे.
तर हे मार्केट देवळा रोड मोरेनगरजवळ आलेलं आहे मित्रांनो. तर खूपच छान बाजार भरतो आणि मार्केटही खूप मोठं आहे. तर या मार्केटमध्ये सर्व संचालक, मार्केट कमिटीचे सर्व सभासद आणि परत पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आणि त्यांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला.
बॉडी 100% तुमच्या मागे आहे, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि आम्ही सर्व. त्याच पद्धतीने आमचे कर्मचाऱ्यांवर सुद्धा काही जबाबदाऱ्या वाढणार आहेत, काम वाढलेलं आहे.
तर मित्रांनो, त्यात डॉक्टर राहुल यांचं पण स्पीच संभाषण झालं.
शेवटी हे बघा, आपलं उत्पन्न, आपलं घर ज्या पगारावर चालतं त्या संस्थेशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि ती संस्था जेवढी मोठी होईल तेवढं आपलं स्वतःचं मोठं होणार आणि सगळं तालुक्याचं, बाजार समितीचं नाव होणार.
तर त्यांनी सांगितलं आहे की खूपच सोयीसुविधा पुरवण्यात येणार आहेत मार्केटसाठी, व्यापाऱ्यांसाठी बी काही इंट्रक्शन देण्यात आल्या.
त्या संदर्भात सर कर्मचाऱ्यांनी सुद्धा इथून पुढे प्रामाणिक काम करून ही सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत.
तर असं ही सटाण्यात गरजेचं आहे असं मार्केट, नवीन मार्केट उभं राहिलेलं आहे मित्रांनो म्हशी गाईंचं. तर खूप मोठ्या प्रमाणात गाय, म्हणजे चांगल्या प्रमाणात गाई म्हशी आलेल्या होत्या. मोठ्या मापाच्या पण गाई होत्या, मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या होत्या, बैलजोड्या पण विक्रीला आलेल्या होत्या. तर पाहू शकता मित्रांनो, मार्केट खूप मोठं आहे. तर त्याच्यात पाण्याची वगैरे सोय, सर्व सोय सुविधा पुरवण्यात येणार आहे. तुम्ही सटाण्यात आले तर या मार्केटला जरूर भेट द्या. आणि या सोमवारपासून रेग्युलर मार्केट चालू होऊन जाईल मित्रांनो. त्या त्या साईडला शेडमध्ये बैलजोड्या होत्या. पहिला ना मित्रांनो, म्हशी पण चांगल्या आलेल्या होत्या. या म्हशीचा पण व्यवहार झाला. 1,30,000ला चौगाव येथे देण्यात आली ती आणि एका म्हैस बदल्यात 3 म्हैस घेतली चौगावच्या मित्राने.
हा चला बोला बोला ना मग. मना म्हणणं असं होतं, थांबा 2 मिनिटं. मना म्हणणं असं होतं, जर आप्पा मन मोकळे 1,20,000 रुपये घेऊन यातले माहिती त्याच्यात यातले जास्त नवीन तुम्हाला सांगा.
व्यवहार पूर्ण पहा.
नाही, नवीनच नाही नाही, हाऊ याच नाही 10 रुपये 1,20,000 रुपये देताय का तुम्ही?
काही नाही, एकच घरातला आहे हिसाब का?
नाही करा करा.
बांधवांना सूचना आहे, बाजूला ट्रॅक्टर उभं केलेला आहे, तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया पाणी पिण्यासाठी ट्रॅक्टर जवळ जावं.
नाचणारा घोडा पण आलेला होता मित्रांनो. तर असं हे भव्य मस्त मार्केट सटाणा ते बनलेलं आहे मित्रांनो. आणि असेच मार्केटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.